अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे बारा मे दोन हजार चोवीस. आजपासून शनी भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे. त्यामुळे शनीच्या या नक्षत्र परिवर्तनामुळे काही राशींचं भाग्य उजळणार आहे, काही राशी भाग्यवान ठरणार आहे, त्यांना सोन्याचे दिवस येणार आहे. तर जाणून घेऊया त्या कुठल्या भाग्यवान राशी आहे. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे बारा मे दोन हजार चोवीस या दिवसापासून शनीचं नक्षत्र परिवर्तन होणार आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेव विशेष महत्त्वाचा आहे. शनिदेवाला अतिशय असे महत्त्व आहे. शनिदेव प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार त्याला फळ देत असतो. शनीच्या अशुभ प्रभावामुळे प्रत्येकालाच शनीची भीती वाटत असते. त्यामुळे व्यक्तीला आयुष्यात अनेक समस्यांना सामना देखील करावा लागतो. तर शनीच्या शुभ परिणामामुळे अनेकांचं आयुष्य सुखी होतं. शनी आज बारा मे दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आजपासून भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे. त्यामुळे शनीच्या या नक्षत्र परिवर्तनामुळे काही राशींचं भाग्य उजळणार आहे. तर जाणून घेऊया त्या कुठल्या राशी आहे, कोणत्या राशींना शुभ फळ त्यामुळे मिळणार आहे. तर यामध्ये आहे सर्वप्रथम मिथुन रास. मिथुन राशीवाल्यांना तुमच्या आयुष्यात नोकरीत चांगली प्रगती होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला तुमच्या कुटुंबियांचा सपोर्ट मिळणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. तुम्हाला वाहन सुख देखील मिळू शकतं. या दरम्यान तुमचं मन प्रसन्न राहणार आहे. तुमचा आत्मविश्वास देखील वाढणार आहे. यानंतरची भाग्यवान दुसरी रास आहे ती म्हणजे मेष रास. तुम्हाला तुमचे जुने मित्र मैत्रिणी भेटू शकतात. जुन्या आठवणींना उजाळा देखील मिळू शकतो. त्याचबरोबर कुटुंबात सुख शांती मिळ लागणार आहे. तुमच्या व्यवसायात तुम्हाला चांगले यश देखील मिळणार आहे. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. शैक्षणिक कार्यात तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर न तिसरी रास आहे ती आहे कन्या रास. शनीच्या नक्षत्र परिवर्तनाने तुम्हाला उत्पन्नाच्या अनेक संधी मिळ निर्माण होणार आहेत. या दरम्यान तुम्हाला एखादी नवीन कामाला प्रस्ताव देखील येऊ शकतो. तुम्ही नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. हाती घेतलेल्या शैक्षणिक कार्यातही तुम्हाला यश मिळेल. यानंतरची रास आहे ती आहे धनुरास.
धनुराशीवाल्यांना या दरम्यान तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळेल. आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदणार आहे. मानसिक शांती राहील. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. पण तुमच्या वाणीवर म्हणजेच तुमच्या बोलण्यावर नियंत्रण असणं तितकंच गरज आहे, कारण आपल्या बोलण्याने एखाद्याचं मन दुखावेल. त्यामुळे असं कुठलाही अपशब्द बोलू नये. यानंतरची रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीवाल्यांना आज कामानिमित्त प्रवास करावा लागणार लागू शकतो. यानंतर अपत्य सुख तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केली असेल तर त्यातून तुम्हाला चांगलं लाभ मिळणार आहे. तसेच देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहणार आहे. तुमच्या व्यवसायातील स्थिती चांगली राहील. मित्रांच्या व्यवसायाने तुम्हाला नोकरीची संधी देखील मिळणार आहे. या त्या पाच भाग्यवान राशी आहेत, त्यांना नक्ष शनीचं नक्षत्र होणारं परिवर्तन यामुळे यांना सोन्याचे दिवस येणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.